नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आमची सकाळची सकाळ झालेली आहे आणि अंकिताच्या घराकडे म्हणजे आमच्या ताईकडे ना चहा इली आहे, चहा आहे. हे काय
हे बेसनाचा लाडू आहे.
बेसनचा लाडू
लाडू वळायचा बाकी आहे फक्त.
चमचा पाहिजे काढायला.
ते दे ना,
बदाम ह्यात लाडू वळलेले आहेत
मस्त आपण टेस्टी आहे.
आणि ह्यामध्ये चपले गेलेत.
हे बघ, आम्हाला दाखव, हे दाखव, तो दे, तो दे, तो दे.
पूर्ण करंजी का.
आम्हाला बोलले आपल्याकडे लाडू पण आहेत, तुम्ही लाडू खाणार का? आणि असे लाडू आणून दिले. आम्ही हा खालचा बघितला बेसनचा लाडू. तुम्ही बघा बेसनचा लाडू कसा आहे. आपल्याला ते वळून खायचे.
काय कसं झालं असताना माहिती आहे, ते लाडू वळलेले असतील पण ते हा ते हे झाले विरघळले आणि एका साईडला गेले, मस्त झाले.
हम्म चपले हम्म चमचा नाही लाडूसाठी लाडू आहे.
ए चल रे,
मला वाटलं वळून डायरेक्ट लाईव्ह
एक चमचा ना लाडू खायचं.
ए चल.
लाईव्ह काउंटर लावतात तसं.
ए ए प्रदीप, लाडू वळून दे ना,
पण चव भारी आहे ती.
लाडू वळून दे ना, चव भारी आहे.
मग ड्रायफ्रूट बिफ्रूट असते.
वळून देऊ.
अरे वळून नको, ते चमचा घेऊन आम्ही लाडू खातो.
वळून म्हणजे असा वळून नको दे.
ते लाडू तर झालंय काय? लाडू आहे.
हा
वा, बघू शकता.
वळ ना वळ,
वर काय दिलं पाहिजे चीज मस्ती खाकरा.
ते तसा डबा नसणार. चला मंडळी ना, आम्ही चहा पितो आधी, मग आंघोळ बिंघोळ सगळ्यांची करूच्या.
हम्म आपण मोपा
चहा पण किती दिले नाही. अरे ताईच्या घराकडे इल्या नंतर असा
हम्म
भावांका काय कमी पडायचं.
होय होय, ह्या मात्र खरा.
बिस्किट असली मजा आली.
माझ्याकडे बघूनच तुम्ही सांगा.
हा मजा आली.
ताईच्या घराकडे दाजी काय दाजी
दाजी भाजी चिरतोय सकाळी.
दाजी बाजी दाजी हो ताई, ताईंना बोललो जरा चमचा आणायला.
दाजी भाजी चिरतोय सकाळी.
ए ए कांद्याना बोललो जरा चमचा आणायला. भाई तयार बेसनचा लाडू जरा चिकचिकडे बघ.
हे आता बेड बीडला लाव, कसे काय खातलच बघ. आता मजा येईल लाडू खाऊ.
का लाडू ने तो पेढा झालाय आता.
हम्म बेसन तर काही भारीच लागतं.
मस्त आहे पण टेस्टी आहे.
हम्म बेसन पीठ आहे, खाशील का?
नंतर नंतर तू बाल्डेन जर पाणी वतताना दिसलं,
झुणका
एक एक डाग जात नाही.
अरे जात नाही अरे.
झुणका झुणका तुला भाकरी पाहिजे.
तरी बंद पडतो का?
चला आता आम्ही चाललो आमच्या गावाला.
हे हार्ट वाले टी शर्ट खूप फेमस झाले आहेत ना? हार्ट वाले टी शर्ट खूप फेमस झाले ते.
या कसला वाढता अंग्याचा
ओव्हर साईज.
मला लूज आवडतं.
ते असं सांगायचं मोठं झाल्यावर.
मी तसे ह्याचे कपडे अर्धे घालते, स्वेटशर्ट वगैरे असेच घालते.
तेच आहे आता, त्या दिवशी तोच घालून फिरत होतो.
नाही हो.
लाव लाव.
हं.
नाव जा.
अरे त्याला तूच काम करायला लावलं नाव
अरे वला फडकान पुसून काढ. आंघोळ घ्या का आता?
कपडे पिवळे करायला लागतील.
काय तुम्हाला मी ऐकून घेतलं नसतं.
काय केलं
हा हा,
ए गो
असतं?
वा वा.
काय काय केलं काय
मी ऐकूनच घेतलं नसतं.
गो.
नाही, पण तू काय केलं असतं?
मी सरळ त्यांना बोलले असते काहीतरी उलट. मी शांत मी बसलेच नसते.
काय बोल ना, बोल तर.
पोल वरती घे तू.
अंकिता, तू काय ह्याचा थोबडा बघा होता ह्याचा ह्याचा बघ तरी.
माझा थोबडं सोड, त्यांनी मला टांग दिली आहे.
हा आंघोळ तरी करता का बघ.
पण आम्हाला काल तो तेच बोललेला की मी आज
तोंड
तोंडाला काय प्रॉब्लेम आहे रे तुला?
जाणार आहे पनवेलला काय सीएसटी ला, म्हणून आम्ही गाडी घेऊन मांडून आलो
तोंड तरी तुझा.
मी तोंड पण नाही धुतलं नाही
दुसरी.
जाऊन दे, ठीक आहे.
हा रे प्रदीप, आम्हाला काल तू काय बोललास?
अरे ह्याच तोंडावर आमका जाऊचा म्हणून सांगतात.
ए प्रदीप, काल आम्हाला तू काय बोललास, तू जाणार आहे ना सीएसटी ला कुठे हिच्या बरोबर, म्हणून आम्ही दुसरी गाडी घेऊन आलो मागून.
मग आणि मला टांग दिली आहेस.
असं थोडी चालतं.
ए आज नाही, कालच सांगितलं होतं मी मी बोललो असं
का
आपल्याला कसं बोलला बघितला,
की
उद्या टांग देणार आहे म्हणून.
आम्ही थांबणार.
चालेल का? तू म्हणाली ठीक आहे, हो मी करते, मग आम्ही जाते त्याच्यावर.
पण ठीक आहे, आता जाऊन ये ना त्या, चल
पण कधी उद्या परवा मध्ये कधीतरी दे ना वेळ, असं काय करतोयस यार?
काय. काय तोंड
काय कसं ना इमोशनल.
बीप बीप.
पाणी घेऊन ये ना, पाणी ये ना जरा, पाणी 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 पाणी
हा,
थंड पाणी आण जा ना.
प्लीज
त्यांनी फक्त आंघोळ नाही केली
जा ना,
प्लीज रिक्वेस्ट.
आहे, बाकी आपला मित्र आहे तो, विसरलात काय?
मित्र असतो आमचो, जा ना.
मला आधीच सांगते पुढे.
चला आता आम्ही टाटा बाय बाय करत अंकिता. चला कुणाल, अंकिता टाटा टाटा
एक दिवस टांग, एक दिवस टांग पण नाही, कामानिमित्त चाललोय तर लगेच करतो ना.
मग ठीक आहे, भेट ना मला दोन दिवस जाऊ दे.
टाटा ताई टाटा.
बाय. टाटा, मी तुझ्यासाठीच येते.
आणि तो काय बसलो तिकडे?
तो त्यांनी पाठी जाऊन बसलो.
टाटा.
टाटा.
Bye
Tata sky.
Bye.
Bye bye.
Bye bye. चल कुणाल, बाय.
थांबा, फोन येतोय मला, थांब.
दोघांना.
चला चला चला. ए जरा घे जरा.
टेन्शन मध्ये का बसला एवढा तो? खूप टेन्शन मध्ये बसला.
ए, आता जवळ घे, जवळ नाही.
अरे एवढा रिक्षा आहे ते, जवळ काय घेऊ
<laughs> काय भावड्या
किती बीप लाव, किती
एवढ्या.
भावड्या बोलला तो.
आम्हाला येऊ दे त्याला थोडं. आला बघ, आला बघ, आला बघ.
Bye
चले Pradeep,
bye bye,
bye.
bye bye.
miss you bro.
शी घाणेरडी कामं करता.
बोललो काय केलं तरी?
फ्लाइंग किस देतो लहानपणासारखे. चला मंडळी, आम्ही आता ठाण्यात दिलो आणि प्रदीपने आमका जरा इकडे सोडू गेलेलो आमका.
मोबाईल काल काढी.
हा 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 हो हो, चला.
Thank you Pradeep. भेटू आपण आता गावात. ओके, काळजी घे स्वतःची.
मी हा, तू स्वतःची काळजी घे. हा, चला निघा लवकर, बाय बाय.
चल निघ.
हा, मी निघतो, हात काढशील तर मी निघीन ना. <laughs> चला Bunty, bye Bye.
Bye bye, tata sky. Thank you Pradeep.
तर मंडळी आपले किती वाजले दाखव रे जरा, दाखव ना
हे घड्याळ नाही तुझ्याकडे.
किती वाजले. दोन वाजून बारा मिनिटं झालेली आहेत रात्रीचे. आणि प्रदीप आमका मोगू मोगू खाऊ
Vanilla milkshake cream milk
ह्या खाऊसाठी एवढं लांब बोलवलं आणि ठाण्याक
आणि जबरदस्ती
जबरदस्ती. आणि आता जाते जाते म्हणता आपल्या घराच्या जवळ बोलवलं ना.
मला तिथे बोलायला तेव्हा सोडत नव्हतात, आता पण सोडत नाही चाल्यांना. जातो घरी, चला.
थांब रे.
आई बाबा जागे असतात, ते झोपला असतो.
हो माहिती आहे बाबा, व्हिडिओ बघतात आणि त्याच्यात तू बोलत असशील <laughs> म्हणजे की हा मग थांब ना,
नाही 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 नाही, त्याचा काही विषय नाही. नको नको,
आता आम्ही जाणार आहे म्हणून
गाडी
आम्ही जाणार आहे.
हो माहिती तुम्ही जाणार आहे.
मंडळी काय झालं माहिती, आमची अं, कितीची ट्रेन होती?
कशाला ती ट्रेन लेट झाली मला असा विषय वाटतोय का ती ट्रेन लेट?
एकची ट्रेन
सुखात झोपलो असतं घरात, रात्रभर बाहेर ठेवलाय मला याने.
एक वाजताची ट्रेन होती आमची आणि तीन तास लेट असा. तर आम्ही टाइमपास आता काय करायचा, तर आम्ही प्रदीपला भेटासाठी इकडे येलो.
इधर कुछ मीठा हो जाए.
आणि आता प्रदीप आपल्या एरिया दिल्याच्या नंतर घरात जाताय जाताय करता.
ओय, पहिला तुझ्याकडे आलेलो तिकडे मी, आता इकडे पण आलोय. घरी चाललेलो त्यात पण थांबवलंय. सुखाने घरी आलेत नाहीस.
मित्रांसाठी एवढा करू शकता ना, त्याच्यानंतर आता मी काय तुका रोज रोज सतवू नाही रे.
मित्रासाठी करते पण थांबलंय, आता चाललंय.
मग मित्रांसाठी काय करत, मग मित्रांसाठी काय करत.
जाऊन दे. काय नाही,
ती गाडी पडेल तिकडे.
लागली पण नाही. चला
चला चला करू नको, थांब रे.
हो चल चले, हळू हळू.
ए प्रदीप. मंडळींनो सकाळ झाली आता, चार वाजलेत आणि आम्ही आता ठाणा स्टेशनला येलो. अख्खी रात्र जागे राहिलो, कशाक माहिती हा, झोपलो तर ताव गेला, असा झाला आमचा. तर आता बघू, चार वीस दाखवता टायमिंग, वाढलो तर मग आमका काहीतरी चादर घालून झोपावा.
प्लेटफॉर्म क्रमांक सात वर येत आहे. One one zero nine nine down Lokmanya Tilak Terminus Madgaon Express via Konkan Railway थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक सात पर आ रही है.
किती वाजले दाखव, किती वाजले? हम्म
One one zero nine nine down Lokmanya Tilak Terminus Madgaon Express via Konkan Railway arriving shortly on platform number seven.
चार छत्तीस. आता येता म्हणतात, बघूया आता. मंडळींनो, ज्या गाडीची आम्ही रात्री एक वाजल्यापासून वाट बघत होतो ती आता इलेली असा. देवासारखी वाट बघला तिची. तर मंडळींनो, किती वाजल्यात माहिती आहे? ही एल टी टी जी गाडी असा तिनं आमका साडेबारा होत दिलेत आणि आम्ही आता राजापूरच्या पुढे पोचलो. तरी अजूनही कोणतरी घोरता. होय, कोणची गाडी लागली चढाव? कधी पोचतो असा झाला.
व्हेज बिर्याणी, अंडा बिर्याणी खाना.
आलं ना, पण आपलं नाही आलंय ना, लोकांचं आलंय. आपल्या गावाचं नाव काय? आपल्या गावाचं नाव काय सांगा ती.
दूध संपवलं ना ते.
कुठला दूध? ते अर्धच प्यायला म्हणजे त्यांना बरोबर नाही. एक तास दोन तास तिथं ते बाकी मग मध्ये आहे त्या.
इलो बाबा एकदा कणकवलीत एक वाजलो एक. मस्त एक्सपिरियन्स होतो आजचो एल टी टी मडगावचो. एल टी टी मडगाव, धन्यवाद. खूप तासानंतर आमका पोचवलंस कणकवलीत, बरोबर ना? मजा येली ना?
मजा होती.
झोपा कसा वाटला एसीत जरा भारी?
झोपात मस्त, एक नंबर. खुशीवरून उशीवर.
हं.